Khed तालुक्याच्या पश्चिम भागातील चासकमान धरणाच्या जवळ असणाऱ्या भीमा नदीवरील पुलाला मोठे भगदाड पडले आहे. त्यामुळे मोठी दुर्घटना होऊन पर्यटक अथवा पुलावरून वाहतूक करणाऱ्यांच्या जीविताला मोठा धोका होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. पुलावरील वाहतूक थांबवण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. चासकमान धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यानंतर येथे मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. या पुलावरून वर्षाविहार करण्यासाठी पावसाळ्यात गर्दी होत असते. यातच पूल वाहतुकीस धोकादायक झाला असूनही या पुलावरून वाहतूक सुरूच आहे. सुमारे अठरा वर्षांपूर्वी या पुलाचे बांधकाम करण्यात आले असून आताच्या या परिस्थितीमुळे पुलाचा वापर करणे धोकादायक ठरू शकते. या पुलाचे लोखंडी कठडे अनेक ठिकाणी तुटलेले आहेत. पुलाच्या भगदाडाला अडखळून अपघात होऊ नये म्हणून स्थानिक ग्रामस्थांनी झाडाच्या फांद्या व दगड आजूबाजूला ठेवून वाहनांना धोक्याची जाणीव करून दिली आहे. तालुक्याच्या पश्चिम भागातील कहू, कोयाळी, चिखलगाव, वेताळे, सायगाव, साकुर्डी आदी गावांना जोडणारा हा मार्ग आहे. परंतु पुलाला पडलेल्या भगदाडामुळे येथील वाहतुकीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. किरण खुडे, राजगुरुनगर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.